हॅलो, दोन जेटिंग नाही, या दोन बसच्या पाठीमागे.
फायलेरियाचे कोण आहेत? फायलेरियाचे नाही नाही तुमचे S I S I कुठे बोलवा.
Shardul, Shardul, शार्दूल, शार्दूल.
फायलेरियाचे जे जाणार आहेत ते बोलवा पटकन. फायलेरियावाले या. एक मिनिट ऐका, तू मागे जा. बसून बसून बोला. तर या. तुम्ही आतमध्ये. नाही, एक ए, इकडे लक्ष द्या. आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार पुणे इथे जी काही अतिवृष्टी झालेली आहे तर त्याच्या मदतीसाठी आणि त्यांच्या जे बाधित आहेत त्यांना सपोर्ट करण्यासाठी चाललो आहोत. जाताना आपल्यावर एक विश्वास आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांची टीम म्हणून आपण चाललोय, बरोबर आहे. तर आपण ह्या ठाणे शहरासाठी करताना खूप काही केलेलं आहे. तुम्ही सगळी टीम आहात, तुमच्यामुळे आपल्या ठाणे शहराची प्रत उंचावलेली आहे, स्वच्छता त्या प्रमाणाची आहे. आता आपल्याकडून खूप काही तिथं अपेक्षा आहेत. इतर महानगरपालिकेच्या मानाने आपली आपली जी कामगिरी आहे ती चांगली झाली पाहिजे. तुम्ही सगळे सोबत आहात, तुमची काळजी घेण्यासाठी महापालिकेचे सगळं स्टाफ सोबत आहे, तुम्ही काही काळजी करू नका. पण काम करत असताना कुठेही टेंगळमंगळ करणं किंवा काही कामामध्ये चुकार करणं किंवा त्यांनी आपल्या महानगरपालिकेचं कुठेतरी नाव खराब होईल अशी कुठलीही गोष्ट तुम्ही करू नका. तुम्ही पूर्ण टीम वर्कमध्ये एकमेकाला सांभाळून तुम्हाला दिलेले तुमचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्यासोबत राहा. तुम्हाला आरक्षक एक जण सोबत दिलेले आहेत, तुमच्या सगळ्या खाण्यापिण्याची सगळी पूर्णपणे व्यवस्था तुमची केलेली आहे, तिथं देखील केली जाईल. पण कामामध्ये कुठेही कसूर होता कामा नये. मागे पुढे बघू नका. थांबावं लागलं एक दिवस, दोन दिवस थांबावं लागलं, तुमची पूर्णपणे व्यवस्था केली जाईल. पण एकदम सिरियसली काम करा, कुठेही गालबोट लागता कामा नये, बरोबर? चल.
बस जाते हुए
गणपती बाप्पा,
साहेब येऊ का? साहेब येऊ का? हो गया काम, हो गया सब, छोड़ दो. हो गया सब, गया. हम लोग पाँच बजे जाते तो पता रहे.
चलो गणपती बाप्पा.
ऐका, तुम्हाला मी मेसेज करतो, तुमच्या गाडीचे जेवढे एजन्सी आहेत पाठवा आम्हाला फक्त.